तर दीपाली मॅडमचा बसलाय घसा, त्याच्यामुळे त्याच्यामुळे दीपाली काय आता बोलणार नाही.
घासा माझा घासा बसला
पण दीपाली चालली गावाला, म्हणजे आज खुश आहे.
नाही, त्यामुळं
माहेराला जायचं म्हणजे खुश झाली.
मी त्यामुळे व्हिडिओच नाही काढत, माझा घासा बसलेला आहे.
घसा बसला म्हणून बाई. आता कुठं जायचं? माहेरालाच.
हम्म.
चेहरा तर दिसतो ना खुशखुशीत. माहेराला जायचं म्हणजे लयच आनंद असतो. म्हणजे लय दिवसांनी जरा गावाकडे आपल्या जरा राह कवर राहा.
येईन सात आठ दिवस राहून. हा
मी काय म्हणलं, थोडं राहायचं वर राहा.
हाय का, येईन ना सात आठ दिवस राहून.
हा राखी प्रत्येक जणाला आपल्या आपल्या गावाची थोडी आठवण आणि आवड असतीच. मला पण बाहेर लय करमत नाही, तब्येत बरोबर नाही म्हणून चालली.
आता तब्येत बरोबर नाही म्हणूनच जाणार आहे मी.
आणि गार पाणी पिती आणि घसा बसलाय. अरे अशा गोष्टींनी तर नको नको झालंय. पण जाऊन आता काय सांगता,
नाही, मी एकच
हा आवाज सुद्धा बाहेर निघा ना आवाज.
असं दबाव एवढा कसा बसला,
हा कशा घसा बसलाय बघा.
काय माहित कशाने बसला,
आवाज किती चांगला होता आणि मस्तपैकी आवाजच निघाना.
आवाजच बाहेर येईना.
आणि विराज लाज होतोय, विराज पण चाललाय.
हो
ती दप्तर घेऊन चाललाय विराज, दप्तर घेऊन
काय म्हणले बाई?
दप्तर घेऊन गावाला चाललाय. तर चला मला पण ड्युटीला जायचंय.
ए, सैन्या सैन्या आलाय.
हा कोण आलाय?
सैन्या सैन्य आहे तिकडं गावाच्या पलीकडं.
कुठे? किती दिवस राहणार आहेत? चार दिवस राहणार का?
चार दिवसांनी महाभारत.
बर चल बाय. चालला ना तू गावाला? टाटा कर इकडं, इकडं कर टाटा. दोन तीन असं म्हण, इकडे बघ मी चाललोय म्हणा.
टाटा बाय.
आता दोन तीन दिवस व्हिडिओ मध्ये येणार नाही मी. इकडे
येणार नाही दोन तीन दिवस, लय दिवस यायची
दिसता ना बी लय दिवस तिकडे अलीकडे तिकडे किल्लर दिसा इकडे थोडं इथे येऊन सांग.
यायची.
आता दोन तीन दिवस गावाला चालला तू, व्हिडिओ मध्ये येणार नाही ना? हा मग आता किती दिवसांनी येशील माघारी?
तुम्ही ना तुम्ही न्यायला या.
मी नाही आली येऊ? बरं बरं मी येईन न्यायला. चल शेवट टाटा कर सगळ्यांना. मग दोन तीन दिवस येतो म्हणा गावाला जाऊन,
बाय.
दोन तीन दिवसांनी येईन म्हणा.
येतो दोन तीन दिवसांनी येतो.
येतो गावाला जाऊन मामाच्या. वेल एकदम भारी आलाय. कशाच आपलं शेंगाचा वेल, शेंगा येते ना आता, फुलं कधी येतात काय घ्यायला. चला आता विराज आहे ना, विराज विराज रेडी झाला जायला. जायची वय विराज तुला? निघाला तू? हा तू तर रोडलाच लागला. कुठं जायचं तुला?
कोणी येईल नाही
तुला ये ना कुठं जायची? मामाच्या गावाला?
नाही तिकडं पण
मग शाळेत जायची का मामाच्या गावाला जायची?
तिकडं चाललं.
गावात चालला होय शाळेत.
गाडी याय नाही नाही
कुणाची गाडी आहे ना? एक गाडी पण कुणाची नेमकं?
काम
<laughs> लयच गप्पा हाणतो. बरं तुला जायची ना आता आष्ट्याला?
गाडी नाही आली न्यायला.
गाडी नाही आली नाही आली. बघा कशी चप्पल जीन्स वर घेतली, ती शाक. विराजचा रूप दा रूप दाय राव आली वय.
आली गाडी.
चला विराजला जायचंय मामाच्या गावाला, त्याच्यामुळे तो रेडी झालाय आणि जाणारच आता. सकाळच्या आता साडेनऊ वाजल्यात आणि विराज चाललाय मामाच्या गावाला. आता जाऊ का? Bye bye.
Bye.
मी चाललो, मला पण जायचंय. विराजला ही गाडी आहे जायला आणि मला ही गाडी आहे. मी चाललो आता, विराज जाईन ह्या गाडी. चला डब्बा घेतलाय जेवायला दुपारचा.
तुला मम्मी बरं नाही का जायचं? माझ्याकडे यायचंय का?
जायचं तिकडे.
मम्मी बरं जायची ना? तो ती तुम्हाला गाडी आहे आणि जायचंय. मम्मी यायला लागली, मग मम्मी तुम्ही जा. जाऊ का मी?
पप्पा नाही आला ना.
हा येतील ते आता, येतील रानातून आणि मग जा तुम्ही. मी जातो तोवर. विराज चाललाय गावाला, बघा कसा खुश झालाय. तर विराज गेलाय म्हणतोय जांभळाला, जांभळा आलेत का बघायचे. म्हणजे विराज एक आहे ना अलगच म्हणजे काहीतरी असतंय त्याचं.
मला जा.
तर विराज म्हणतोय काय जांभळा चढतो काय? तर आमचं जांभळा झाड आहे ना एवढं भारी आहे म्हणजे सावलीसाठी.
हा मला
अजून जांभळं नाही आले पण चांगलं एकदम मस्त आहे. विराज उन्हाळ्यात मस्तपैकी झाडावर बसल, खेळल. त्याला आता झाडावर चढायला येईल, आतापर्यंत नाही येत पण येईलच आता. चार वर्षाचा होईलच आता, पंधरा तारखेला बड्डे आहे त्याचा. आणि चार तारखे म्हणजे आपलं ह्या महिन्यात, हा चालू महिन्यात पंधरा तारखेला बड्डे. तर मग चार वर्षात कंप्लीट होईल. पाच वर्षात जर झाला तर झाडावर शंभर टक्के त्याला चढता येईल. बघा आमचा विराज कसा झाडावर चढलाय आता. बघा त्याला कसं मस्तपैकी चढायला येतंय झाडाव. आणि मस्तपैकी म्हणतोय, मलाच म्हणतोय वर मी कसा चढतोय. तर विराज मस्तपैकी झाडावर चढलाय बघा.
त्याला अजून सुकायला
चप्पल खाली सोडली आणि मस्त झाडावर चढलाय बघा.
बघा.
येतंय विराजला झाडावर चढायला. विराज चला रानात जायचं अजून दुसऱ्या आपल्याला. हा
हे बघा.
ही बघा. तर विराजला बघून घ्या. विराज काय म्हणतो, काय म्हणायचं तुला, बोल बरं. तिथं बोल ना कॅमेऱ्याकडे बघून.
मी झाडावर चढलोय.
मी झाडावर चढलोय, तुला चढायला येतंय का?
हा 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 मी लय मोठा आहे.
येतो वय. बर बर बर. आता मोठा झाला ना तू?
हा.
चला विराज मोठा झालाय आता. चल आता हळूच उतर, पडशील पडशील बाळा, उतर खाली. तर विराज आता हळूहळू उतरतोय. झाड बी मोठं झालंय. तर असंच रानात आल्याच्या नंतर असे झाडं वगैरे असले ना खूप छान वाटतं. आणि पोरांना पण खेळायला त्याला सावली असली ना तर मस्त वाटतं. आता ऊन पडलंय,
अय, मला एकदा करून दे बाबा.
अजून एकदा जायचं होय.
हा.
बरं जा. तर मस्त झाड असले ना असे हिरवेगार मस्त वाटतंय. कारण उन्हाळ्यात तर एकदम भारी वाटतंय. आता लिंबाला लिंब हे ते. चला इकडं घरी जायचंय, पण त्याच्या अगोदर इकडं रानात चाललो आम्ही समोर.
इकडे आणा. मला
अरे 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 लटकतो का पडतो? अरे पाय लटकली, अयो मारली उडी. पडला असताना वर कुठं धरलं होतं फांटीला? आणि ह्या पडशील ना तसा लटकल्या.
हा. नाक
लटक बरं, येतं का लटकायला?
वैची
हा कसा लटकतो मला दाखव बरं. बघा पोरांना लय खुशी येते अशी. कसा लटकला मला तर कसा चढतोय वर मस्तपैकी. आता बघू आता चढ कुठं लटकतोय बघ, मला दाखव. थांब तसं का? अरे मारली वय उडी. वर लटकतोय, उडी मारतोय.
हा. आज एक करायचं.
अजून एकदा बघा विराज खूप हे झालाय आज, हे झालाय म्हणजे म्हणायचं खुश झालाय.
हा.
तर थोडासा इथं ब्राईटनेसला अडचण येते, सावली ना, तर तरी दाखवतो मी.
उडीच हाणतोय बा डायरेक्ट डायरेक्ट उडीच, डायरेक्ट लटकतोय झाडाला की डायरेक्ट वरूनच उडी.
हा आधी एक का
हा अजून एकदा बस, आता जायचंय रानात. चल चढता येतंय का तुला?
हा
बघा कसा चढतोय धरून धरून, पुरं एकदम सांगायची गरज नाही चढायचं. आता खाली बघा किती आहे, चप्पल टाकली तिथं, पाय वर कसा लटकतोय. हा अय्यो, चला मारली उडी. चला आता रानात.
हा लय मोठा तो खातो लय डेंजर.
आ खटावून लय डेंजर आहे.
हा इतक्या ये- दोन उड्या खाल्ल्या ना.
बर बर चला आता. दोन उड्या खाल्ल्या खटावून.
हा
हा विराज लय डेंजर आहे. हा आता पाहिलं झालं, मोठा झाला ना आता तू, लय मोठा आहे विराज बघा.
मी लय मोठा आहे. हा
चला
अय, ह्यांचा दादा आहे का त्या त्याचा तो लय मोठा आहे.
हा हा तो लय मोठा आहे वय.
हा लय डेंजर आहे तो.
चला मग, तो लय डेंजर आहे. चला मग
हा तो पोटावून डोकं होतो.
बघा कशा चालल्यात विराजच्या गप्पा. चला डेंजर डेंजर आहे विराज. चल वापसा आहे का?
लय डेंजर.
चप्पल राहिली, जा चप्पल घेऊन ये पळ. विराजची चप्पलच राहिली झाडाखाली, असाच दिसतो नुसती चप्पल. पळ लवकर घेऊन ये. आला का? बघा विराज किती डेंजर आहे म्हणतोय. पळ बरं वर्षी वर्षी कसा उडी हाणतो, पळ फास्ट. लय डेंजर आहे विराज. विराज तू लय मोठा झाला आणि लय डेंजर आहे विराज, आता लय मोठा झालाय.
अशा उड्या खायच्या,
अशा उड्या खायच्या. चला
अशा उड्या खायच्या,
हा बघा कसा उड्या हाणतोय, पडशील चल. अशा उड्या,
अशा उड्या
मोठा झालाय तू आता, चल.
उड्या खायच्या,
आलो आता ह्या रानात. इथं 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 झाला वापसा ह्या रानात बरं का, पण इकडं थोडंसं पाणी होतं, मग इथं वापसा बघायचा आणि इथं पण पेरायचं.
अशा उड्या. हा.